नमस्कार. महाशिवरात्रीला काही राशींचे अच्छे दिन सुरू होणार आहेत. या तीन राशीच्या लोकांना व्यवसायात आणि नोकरीत जबरदस्त फायदा होऊ शकतो. महाशिवरात्रीला फार महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यंदा बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री साजरी करण्यात येणार आहे. महादेवाची उपासना करण्यासाठी शिवरात्रीचा फार मोठी रात्र असते. त्यामुळेच या दिवशी भाविक महादेवाची मनोभावे पूजा करतात. ज्योतिषशास्त्राच्या जाणकारांनुसार यंदाची महाशिवरात्री विशेष आहे. या दिवशी श्रवण नक्षत्र आणि योग यांचे अद्भुत संयोग होणार आहे. त्यामुळे यंदाची महाशिवरात्री तीन राशींसाठी भरभराटीची ठरू शकते. नक्की कोणत्या तीन राशींसाठी यंदाची महाशिवरात्री फायदेशीर ठरू शकते हे जाणून घेऊया. मेष रास. यंदाची महाशिवरात्र मेष राशींसाठी खास असणार आहे. या दिवशी आर्थिक स्थिती चांगली असेल. महादेवाच्या कृपेने चांगली बातमी मिळेल. व्यावसायिकांना विशेष फायदा मिळेल. वैवाहिक आयुष्यात अनेक आनंद राहील. नोकरदार वर्गाला पगारवाढीबाबत चांगली बातमीही मिळू शकते. मिथुन. महाशिवरात्री मिथुन राशींसाठी लाभदायक समजली जाते. मिथुन राशीच्या लोकांसाठी नोकरी संदर्भात विशेष फायदा होईल. कामाच्या ठिकाणी रणनीतीमुळे चर्चेत राहाल. नोकरदार वर्गाला मिळू शकते. आरोग्य उत्तम राहील. व्यावसायिकांची प्रगती होईल. व्यवसायात लक्षणीय वाढ होईल. आर्थिक गोष्टी संदर्भात कोणतीही मोठी योजना साकार होईल. विवाहितांना जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य लाभेल. सिंह. महाशिवरात्रीपासून सिंह राशीची चांगली वेळ सुरू होईल. सिंह राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपादृष्टी राहील, ज्यामुळे आर्थिक स्थिती चांगली होईल. खर्चावर नियंत्रण ठेवावे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. व्यवसायात आर्थिक प्रगती होईल. वडीलपार्जित संपत्तीचा लाभ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारीही मिळू शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.